ब्रेकिंग न्यूज. प्रदूषणाच्या तक्रारीवरून चर्चेत असलेली kuylu torne ग्रामपंचायतीचे सरपंच श्याम भवर यांच्या मुलाने शासकीय जमिनीत केलेल्या अतिक्रमण प्रकरणी त्यांना बडतर्फ करण्यात आले आहे. या प्रकरणी तत्कालीन पालघर जिल्हाधिकाऱ्यांची चौकशी अपूर्ण, सदोष तसेच दिलेला निर्णय चुकीचा ठरवत अतिरिक्त कोकण विभागीय आयुक्त विकास पानसरे यांनी पालघर जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय रद्द करत ही कारवाई केली आहे. वाडा तालुक्यातील kuylu torne ग्रामपंचायतीमध्ये श्याम भवर हे सरपंच पदावर कार्यरत असताना त्यांच्या मुलाने शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम केले असल्याची तक्रार ग्रामस्थ अमोल गोरे यांनी तत्कालीन पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्याकडे करत सरपंच श्याम भवर यांना पदासाठी अपात्र ठरवण्यासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र हा अर्ज तत्कालीन पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी फेटाळून लावला होता. गोरे यांनी कोकण विभागाच्या अतिरिक्त विभागीय आयुक्तांकडे डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपील दाखल केले होते. या प्रकरणी सतरा फेब्रुवारी ते अठ्ठावीस मे या कालावधीत सुनावणी पार पडत अनेक निरीक्षणे नोंदवण्यात आली. यामध्ये कोकण विभागीय आयुक्तांनी कायदेशीर तत्वाचा अवलंब करत शासकीय जमिनीवर अतिक्रमण करणे गंभीर प्रकरण असल्याने त्यांना पदावरून अपात्रता करता येऊ शकते असे निष्कर्ष नोंदवले व पालघर जिल्हाधिकाऱ्यांची चौकशी अपूर्ण, सदोष तसेच दिलेला निर्णय चुकीचा ठरवत अतिरिक्त कोकण विभागीय आयुक्त विकास पानसरे यांनी पालघर जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय रद्द करत ही कारवाई केली आहे.
सर, आयुक्त अ, कार्यालयामध्ये तुम्ही एक अपील दाखल केलं होतं, ते काय अपील होतं आणि आता अपिलाचा जो निर्णय आला आहे तुमच्या, तो काय निर्णय आहे?
अ, नक्कीच अतिरिक्त विभाग आयुक्त कोकण एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मी दावा दाखल केला होता. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम दो एकोणीसशे एकोणसाठचे कलम सोळा अन्वये अपील अर्ज केला होता. अ, कुयलू ग्रामपंचायतील अ, थेट निवडून आलेले सरपंच श्याम धोलू भवर यांच्या मुलाच्या नावानी गुरचरण जागेची एक नोटीस आलेली. ही नोटीस सतरा लोकांना आली होती दोन हजार बावीसमध्ये. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी पालघर यांच्याकडे मी दावा दाखल केलेला. या दावाच्या अनुषंगाने हा निर्णय सरपंचाच्या बाजूनी देण्यात आला. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसच्या याच्यामध्ये एंडिंगमध्ये मी कोकण आयुक्त विभागाकडे मी हा दावा दाखल केला होता. त्याच्यानंतर आयुक्त कोकण आयुक्तांनी हा निर्णय माझ्या बाजूने दिलेला आहे आणि याच्यामध्ये मी न्यायदेवतेचा आभारी आहे की मला ॲक्च्युली माहीत होतं की जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय ॲक्च्युली माझ्या बाजून द्यायला पाहिजे होता, कारण त्यांनीच नोटिसा काढल्या होत्या आई गुरचरण जागेच्या आणि ते स्पष्ट दिसत होतं, तरीसुद्धा मला हा निर्णय माझ्या बाजूने आयुक्त साहेबांनी दिलेला आहे. मी त्यांचा शतशः आभारी मानत आहे.
बरं, ॲक्च्युली याच्यामध्ये अ, नक्की प्रकरण काय होतं पूर्ण?
तोरणे गावामध्ये बावन्न सर्वे नंबर जो आहे हा गुरुचरण जागेचा सर्वे नंबर होता. या गुरुचरण जागेमध्ये ॲक्च्युली तेरा हेक्टरच्या वर जागा होती. या तेरा हेक्टरमध्ये तिथल्या सतरा ते अठरा लोकांना जिल्हाधिकारी Palghar यांच्याकडून नोटिसा बजावल्या होत्या आणि त्या अनुषंगाने श्याम धोलू भोर यांचा मुलगा संकेत श्याम भोर याच्या नावाने सुद्धा नोटीस आलेली. या नोटीसीच्या अनुषंगाने त्या जागेवर त्याचं अतिक्रमण होतं आणि त्या जागेवर त्यांनी राहतं घर सुद्धा मांडलं होतं. त्या घराचा नंबर एकशे बावीस घरपट्टी नंबर होता आणि ते स्पष्ट दिसत होतं. आणि याच्यामध्ये मंडल अधिकारी किरण राठोड यांनी हा पंचनामा करण्यात आला. या पंचनामामध्ये त्यांनी सरळ याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं अतिक्रमण नाही असं दाखवलं होतं. तर त्याच्या अनुषंगाने तहसीलदार साहेबांनी त्यांच्या बाजूनी पंचनामा करून हा एक कागदोपत्री त्यांच्या बाजूने एक ऑर्डर दिली होती की त्यांचा जो भाऊ होता राम धोलू भवर यांच्या नावाने सर्वे नंबर बावन्नचा दोन ही जागा गव्हर्नमेंटने याला सातबाऱ्याने दिलेली आणि एकावन्नचा एक हा गुरुचरण होता. या एकावन्नच्या एक मध्ये त्यांनी त्या जागेमध्ये अतिक्रमण केलं होतं आणि त्या अनुषंगाने जी आज आपल्याला अतिरिक्त आयुक्तांनी आपल्याला जी ऑर्डर दिलेली आहे या ऑर्डरच्या अनुषंगाने कुयलू ग्रामपंचायतचे जे सरपंच होते श्याम धोलू भवर यांना या ऑर्डरनी बाद केलेलं आहे. तर याच्या मला खात्री होती, मी गेल्या तीन वर्षापासून ह्या विषयावर भांडत होतो आणि मला खरंच या गोष्टीचा अभिमान वाटतो की जे आपली न्यायदेवता आहे, आपले जे न्यायदेवतेने मला हा मला न्याय दिलेला आहे, मी त्याचा सतेशा आभारी मानतो.